मालवण तालुक्यातील आचरा नजीक वायंगणी येथे मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी सेवानिवृत्त मुख्याध्यापक दामोदर साळकर आणि त्यांची पत्नी सुप्रिया साळकर यांच्या घरात घुसून त्यांच्या अंगावरील सोन्याचा ऐवज चोरून नेण्याची घटना सोमवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. दामोदर साळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार साळकर दाम्पत्य तुळशी वृंदावनास अगरबत्ती लावून घरात येत असताना आलेल्या दोन अज्ञात इसमांनी सुपारी मागण्याचा बहाणा करत घरात घुसले. त्यांनी दामोदर साळसकर यांचे रुमालाने तोंड बांधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे चोरटे असल्याचा संशय आल्याने साळकर यांनी ओरड मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी साळकर यांच्या गळ्यातील सोन्याच्या चैन मागून ओढून पळ काढला. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर व गळ्याला जखम झाली. तर दुसऱ्या चोरट्याने त्यांची पत्नी सुप्रिया साळकर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून पळ काढला. मंगळसूत्र व तीन चैनी मिळून साळकर यांचे सुमारे पाच तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास करत पोबारा केला असल्याचे साळकर यांनी सांगितले. सदर चोरटे हे काळ्या स्प्लेंडरवरून आल्याचे तसेच त्यांची शरीरयष्टी एकाची मजबूत बांधा आणि एक किरकोळ शरीरयष्टीचा असल्याचं साळकर यांनी सांगितले. चोरीची माहिती मिळताच आचरा पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडाळे, पोलीस कर्मचारी मीनाक्षी देसाई, सुदेश तांबे, महिला पोलीस तांबे, मनोज पुजारे यांसह सरपंच रुपेश पाटकर, सदा राणे, चंदू सावंत, सचिन रेडकर यांसह अन्य ग्रामस्थांनी धाव घेतली होती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.